चिलम तोंड्या, तुला काय खाल्ल्याबरोबर हागायला लागली काय? जाय तिकडे आणि संडासाची टिचकटी बरोबर लावजो, नाहीतर सारा इमानात वास सोडून देशील. You can have eating sir.
या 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 या. वन गिलास पाणी आणि ओलेसे चिप्स आणि one quarter vodka please. Thank you madam.
आता ह्या शूट बरोबर जमला बा, झाला ना बरोबर?
ह्या शूट जमला बरोबर. घे आता पकड. आता अजून शूट एक शूट राहिला, त्याच्यात तू पास झाली तर मग तू हवाई सुंदरी शंभर टक्के म्हणतो. चलो दुसरा शूट घे आता. हं. झालं. Madam toilet please.
चिलम तोंड्या, तुला काय खाल्ल्याबरोबर हागायला लागली काय? जाय तिकडे आणि संडासाची टिचकटी बरोबर लावजो, नाहीतर सारा इमानात वास सोडून देशील. बरोबर बालटी भर पाणी टाकजो, जाय होय तिकडे.
कशी बोलतो तू? अहो तसं नाही म्हणायला लागत. आइए सर, प्लीज सर, संडास का दरवाजा बाई तरफ है, उसमें बसिए सर, हागी है सर उसमें. नाही हागी नाही म्हण लागत म्हणा. सिट डाऊन सर संडास में असं म्हण लागते. असं नाही बोल लागत कावरा लाग. एका ह्याच्यात पास झाली तू, उद्या दुसरं ट्रेनिंग घेईन मी आणि पास झाली तर ठीक आहे, नाही तर मी हवाई सुंदरीचा फार्म बनत नाही. सायलेंट राहायला लागते, शांत बोलायला लागते. आणि का हो एवढ्यावरपर्यंत आता मी इथं ब- सीटवर बसलो आहे, विमान चालू आहे, मग कधी माझ्याकडे पाहून हसली का होतो? स्माईल द्यायला लागते अशी. हां, तेव्हा डबल विमानात येईन तो आपला, नाही तर विमान डुबन नाही का कंपनी. हसा लागते ना. जे जाय आता जा मग.